आदरणीय व्यासपीठ, कुस्ती मल्लविद्या आज महाराष्ट्राच्या तमाम त्यांच्या संघटनेच्या आणि दिलीप नानाच्या नेतृत्वाखाली आज सर्वांचा सन्मान झाला. काही जणाला पदं वाटले, काही जणाला अध्यक्ष दिलं, काही जणाला सचिव बनवलं. त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. पहिले आज सगळ्यांनी आप्पा, आपण सगळेजणच सगळ्यांनीच तुम्ही माझ्यावर जबाबदारी टाकू नका. जे आत्ता ते मगाशी बोलून गेले पैलवान, खरोखर आहे, आपणच पैलवानकीला वाचवतोय आणि आपणच मारतोय, हे लक्षात घ्या. दुसरं कोणी मारत नाही, आपणच मारतोय, आपणच जगवतोय आणि आपणच चालवतोय. त्याच्यामुळं आपणच कुठंतरी सावध होणं गरजेचं आहे. ड्रॉपिंगमधनं जी खेळाडू तयार करतात, आज कुणाला बी जरी वाचतात बोललं तर त्याच्यावर उलट उत्तर येतं कधी कधी. आता काही जणाला येत नसेल, समजा मी मोठा पैलवान आहे, एक मोठ्या पैलवानाच्या नात्याने मी जरी तालमीत <clears throat> बोललं असलं तर माझ्याकडे येत नाही, पण बाकीच्या ठिकाणी बऱ्याच ठिकाणी उत्तर उलट येतं, तुला काय करायचं आहे. पण त्याच्यापेक्षा की आपण त्याला किती रोखू शकतो किंवा सर्वांनी मिळून नाही नाही तुझं खोटं आहे, हे खरं नाही, ही जर आपण सगळ्यांनी मिळून म्हणलं तर त्यालाही आठवण येते की नाही नाही खरंच मी खोटं करतो. आज आपण लाल मातीत जन्माला आलो, लाल मातीतच मरणार आहे, लाल मातीतच आपण जाणार आहे, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. पैलवानाला एकच मार्ग माहिती असतो, लाल माती दिसती, लाल मातीतनं रगडायचं, लाल मातीतच जायचं. जीवन हीच आहे आणि ह्याच्यातूनच आपण मोठं झालं, ह्याच्यातूनच शिखर गाठलं आहे. लाल मातीनंच आपणाला शिखर फार मोठं दिलं. आज 5 स्टार हॉटेलमध्ये आपण नानाच्या नेतृत्वामध्ये आज 5 स्टार हॉटेलमध्ये पहिल्यांदा म्हणला तसं सगळ्यांनी म्हणलं की पहिल्यांदा 5 स्टार हॉटेलमध्ये आपण एक मीटिंग महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेची म्हणजे मल्लविद्या ह्यांच्यामधनं झाली. म्हणून एक तुम्हाला मी सांगतो की ह्या जगात किंवा ह्या आपल्या पुणे जिल्ह्यात मी नान 1986 साली आलो आहे, तेव्हापासून आजपर्यंत बघत आलो आहे की त्या टायमाला आपली परिस्थिती नव्हती, फार पैलवानची बिकट परिस्थिती होती, कुणा कोणा आणायचं, कुणा शेटला गाठ पडायचं, कुणाला दे म्हणायचं. पण आज ती परिस्थिती पैलवानांची राहिलेली नाही. त्यांच्या मागं सगळ्यांचं घरगुती चांगले संबंध झालेत आणि पैसे बिन झालेत. पण एवढंच आहे की दुर्दैव की जोपर्यंत आपण एकूण एकाला अडवत नाही तोपर्यंत खरोखर आहे. आत्ताच तुम्हाला मी सांगितलं, एक उस्मानाबादचं पोरगं आहे, म्हणजे बारकी जोड असेल त्याची, त्यांनी डबल इंजेक्शन घेतलं असेल, त्याला पॅरालिस मारलं.
त्याच्या घरची परिस्थिती फार बिकट म्हणजे बिकट म्हणजे बिकट. त्याला मग ती कसं तरी सर्वांनी पैसे काढून त्याला कोणी 5,000 पाठवले असतील, कोणी 10,000 पाठवले असतील, असं करून त्याला त्या दवाखान्याचा खर्च उचलला. आता ते पोरगं पॅरालिसमध्येच आहे, दवाखान्यात आहे. म्हणजे ही खरंच परिस्थिती बिकट आहे पैलवानाची. ही जर आपणाला सगळ्यांनी मिळून वाचवायचं असेल तर ड्रुपची मैदानाला जाणार, मैदान आपण ज्या वक्ताला मैदानाला घेतो ना 2-3 लाख रुपये बारक्याला खालच्याला देत नाही, पण वर्षालाच देतो आपण. जोपर्यंत ती पण पद्धत मोडावी लागेल. हे लय मोठा पैलवान आहे, ह्याला 3 लाख रुपये द्या, ते खुशीत खेळतोय, तुमच्या संग 2 तास खेळते, 3 तास खेळते, पण बारके जे चांगले खेळतात ना त्याला 10 आणि 5 रुपये देतो आपण. त्याच्यामुळे कुठंतरी आपलं चेंज झालं पाहिजे. तर तुम्हाला कुठंतरी ते मोठे इंजेक्शन मार मार घ्यायले, मारते तुन्नीवर त्याला काहीच माहिती नसतं की जोपर्यंत त्याला न्यू पद्धत आहे त्याला पण घेण्याची की किती मात्रा घ्यावी, त्याच्यामध्ये किती जावं, गरमीमध्ये किती घ्यावं. गरमी ज्या वक्ताला घेतो ना आपण, एक आता बघा <clears throat> सोलापूरचा आहे नितीन खुर्द, नितेश ना, त्याने घेतलेली होती. ती किती गरमी होती, 45-46 डिग्री होती तिथं, कुठं जळगावला. आज काय परिस्थिती आहे त्या बघण्याची पोराला बघा, कोणीसुद्धा जवळून चाललं तरी कोणी विचारत नाही त्या मुलाचं, चाललं जाते. म्हणजे त्याची त्या टायमाला खेळत होता ना, त्या टायमाला माणसं बघायला जायचे, रुपोरीनं बघायला जायचे त्याच्याकडे. म्हणजे ही परिस्थिती येऊ देऊ नये, पैलवानाने येऊ देऊ नये, वस्तादाने मेन महत्त्वाचं तर वस्ताद, पाठीराखे, त्यांचे पालक ह्यांनी घेतणं गरजेचं आहे. जी काय खर्च येईल ना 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 सगळेजण गोळा करा, आम्ही तुम्हाला काय म्हणाल ती देतो, तुमच्या संघटनेमध्ये पैसे देतो, जी काय येईल ना खर्च येईल सगळे आपण देण्यास तयार आहे. तुम्ही म्हणा उद्यापासून गोळा करा, ते चेकिंग केली ना की बघा तुम्हाला महाराष्ट्रातनं अर्धे पैलवान दिसणार नाहीत. सुरू करा तुम्ही, कुठली महाराष्ट्र केसरी घ्या, कुठलंही तुम्ही घ्या, मैदान सोडून घ्या. मैदानात काय झालं आहे, मैदानात कधीही घेऊ शकता तुम्ही, त्याचं घेऊ नये. पण तुम्ही स्टेट चॅम्पियनशिप असेल त्याच्यामध्ये 100% तुम्ही त्याला अधिकार आहेत, तुम्ही त्याला पैसे भरायचे तर नाडाला पैसे भरा. 3 आणि 4 वर्षाची बंदी आहे, म्हणजे 4 वर्षे एका मुलाला तर बंदी टाकली तर त्याची पैलवानकी संपत्ती म्हणजे संपू द्या. घे एक मग जर मी संपत असेल तर चांगली गोष्ट आहे, पण मी जर काही अवैध घेऊन माझ्या अंगात घेऊन शरीरात घेऊन जर मी खेळत असेल तर त्याचा तरी काय फायदा आहे. मग त्याला न खेळायला चांगलं ना, 4 वर्ष, 4 वर्षात त्याची पैलवानकी संपते. म्हणजे पुढच्या खेळणाऱ्याला सुद्धा भी वाटतंय की खरोखर 4 वर्ष त्याला बंदी टाकली, मी काय खेळणार नाही. म्हणजे ही जर करायचं असेल तर तुम्हाला त्या नाडाकडे जावं लागेल लेटर घेऊन. तुम्ही संघटना मोठी व्हायला आहे, ही जगात चालली संघटना तुमची, जर तुमच्या पाठीशी आम्ही चांगले पैलवान उभा आहोत, वस्ताद उभा म्हणून राहतो की ही आपणाला नाडाकून मागून घ्यावं लागेल. पत्रकार आहेत आमचे संजयजी आम्हाला मदत करा. पैलवान कुठंतरी वाचला पाहिजे, पैलवान मेला नाही पाहिजे, लाल माती बी वाचली पाहिजे आणि ही वाचलं पाहिजे की आम्हाला कुठंतरी मदत करा. की स्टेट चॅम्पियनशिप असेल त्याच्यामध्ये जरुरी घ्या. हे आमचे महाराष्ट्र केसरीला तयार होऊन जातात ना, काय जाते तुम्ही त्यांच्यावर बघा, एक तुम्ही फक्त सांगा ड्रुपची माणसं आलीत घेणारे, ती खेळले तर मला सांगून द्या, अर्ध्याच्या वर सगळे बारके मोठे सगळे पळते. म्हणजे का त्यांना भिवूच नाही. आता नॅशनलला गेलं तर नॅशनलला माहिती आहे की आपल्याला ड्रिपची माणसं येतात घ्यायला, बरोबर दरू दरू पकडतात, पळत जातात. बजरंग गावला विचार करा, देशाचा एक खेळाडू चांगला ऑलिम्पियन मेडलिस्ट, हां सुट्टी नाही त्याला. आज बजरंगला गावला की सरी बेलेले असणार सगळे, अरे हे बजरंगला पण सुट्टी नाही. म्हणजे अशी परिस्थिती निर्मिती होते. जर ती तज्ज्ञांनी केलं ना की सर्वात चांगलं आहे, सगळ्याले व्यवस्थित राहतील, मग ती मोड होईल, मग तुम्ही सगळेजण आपण महाराष्ट्र परत एक बार चांगला आप्पा तुमच्या नेतृत्वाखाली 100% होईल. तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळ्यांनी मिळून करूया. म्हणजे एकानेच होणार नाही की आप्पावरच भोर टाकलं म्हणून असं नाही, सगळेजण एकत्र जूट होऊन ही कुस्तीची परंपरा राखण्यासाठी सगळेजण, पहिले कसे आपले कुस्ती म्हणजे वास्तवात असले दंड घेऊन उभं राहायचे, मारायचे फिरवून, तेव्हा काहीच बोलत नव्हते. आता मारलं तर त्याचं पालक बी येते अंगावर, माझ्या पोराला का मारलं, एका झाली एकावर केस केली कोचवर की तुम्ही माझ्या पालकाला का, माझ्या मुलाला का मारला म्हणून. हे पण तुम्ही सांभाळलं पाहिजे. ती काही तुमच्यासाठी नाही किंवा तुमच्या लेकरासाठीच मारत असेल, त्याला चांगलं शिकवण्यासाठीच मारत असेल, पण काही गोष्टी अंगावर पण येतात, त्याच्यामुळे वस्तादसुद्धा अंग राखून धंदा काम करतात. जसं राजकारणीवाले करतात तसंच आजकाल वस्ताद पण करतात, बरोबर आहे का आप्पा? हां, मारलं तर कोणी येऊ नका, त्या वस्तादानं का मारलं ती पण विचारू नका. म्हणजे पैलवानकी चालवायची असेल तर, नाहीतर उगाच आपलं माझ्या पोराला का मारलं. आता शिक्षक का कमी झालं, शिक्षणाचं उद्ध्वस्त निश्चय का आलं की तुम्ही त्या शिक्षकाला सांगताय माझ्या पोराला मारायचं नाही, बिलकुल हात लावायचं नाही. मग ते मास्तर काय म्हणतोय, जाऊ दे ना मारू दे, तूच तू शिकव बघ. म्हणजे ही परिस्थिती निर्मिती आहे आता. म्हणजे काय करायचं हवं तर अवघड, नाही करावं तरी अवघड आहे. म्हणून ही परिस्थिती ठीक आहे. आत्ता पैलवानांच्या सर्वांचं मी मनपूर्वक आज सर्वांना लेटर दिले, सर्वांची नियुक्ती केली, त्याबद्दल नाना त्याबद्दल मी सर्वांचं परत एक बार मनपूर्वक आभार मानतो. माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.